नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेलिंग बनवायला शिका या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्ही फळ्यावर बघताय की आपण विशेष म्हणजे आज आपण क्यूला शिकणार आहोत, म्हणजे स्पेलिंग बनवायला शिकणार आहोत, पण क्यूने स्टार्ट होणाऱ्या स्पेलिंग्स आज बघणार आहोत. याच्यामध्ये एक तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट कळणार आहे क्यूच्या संदर्भामध्ये, आणि हे करत असताना मी तुम्हाला स्वरांची पण ओळख देणार आहे आणि स्पेलिंग कशी बनवली जाऊ शकते, स्पेलिंग कसं लक्षात ठेवली जाऊ शकते ह्याही तुम्हाला ट्रिक्स कळतील. सो बघा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा क्व हा जेव्हा साऊंड असतो, आता क्व जेव्हा इंग्रजीमध्ये साऊंड येतो त्यावेळी आपण क्यू शब्दाचा वापर करतो, पण क्यू हा नेहमी इंग्रजीमध्ये यूच्या जोडीने येतो. सो ही नेहमी गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला क्यू लिहायचं आहे तुम्हाला यू लिहायचाच आहे. जसं की आता इथे क्वीन, क्वीन म्हणजे राणी सगळ्यांनाच माहिती आहे. सो आता क्वीन शब्द लिहिताना तुमच्या समोर क्व तर तुम्ही लिहिला आहे, क्यू लिहिला आहे, पण तुम्हाला यू लिहायचाच आहे. लक्षात आलं का? सो क्व हा झाला क्व, पण तुम्हाला क्व म्हणायचं नाही, तुम्हाला क्वी म्हणायचं आहे. आता ईला इंग्रज लोक काय म्हणतात, जसं आपल्या मराठीमध्ये सोपं आहे, आपण नुसती वेलांटी केली तरी होतं, बरं की नाही, दुसरी किंवा पहिली. पण इंग्रजीमध्ये ई ह्या आवाजासाठी वेगवेगळे स्वर आहेत. आता तुम्हाला बऱ्याच जणांना ते स्वर माहिती असतील, जसं की ई आहे, डबल ई आहे, आयसुद्धा आहे, काही वेळा वायसुद्धा येतो. ओके, सो आत्ता प्रश्न असा आहे, या स्वरांपैकी नेमका स्वर कोणता घ्यायचा? आता तुमच्यातल्या अनेकांनी समजलं असेल की डबल ई घ्यायचा आहे, क्वीन. पण आता जरी तुम्ही ई ए लावलं तरी त्याचा आवाज क्वीनच होईल. लक्षात आलं का? फक्त त्याचा अर्थ वेगळा होईल. तो हा जो क्वीन आहे ते राणी आहे, तर तो क्वीन म्हणजे एखादी आडदांड मुलगी जी भांडणं करते वगैरे असा अर्थ होईल. लक्षात आलं का? सो सिम्पली तुम्ही कोणता स्वर लावताय त्याच्यावरून त्याचा अर्थ पण होतो. आता बघा क्वार्टर, क्वार्टर. सो आता तुम्हाला एवढं तर माहिती आहे की क्व आणि क्वच्या पुढे तुम्हाला लिहायचं आहे यू, हे कंपल्सरी आहे. आत्ता तुम्ही क्वला कोणता साऊंड आला बघा, क्वा. सो जेव्हा तुम्हाला ऑ हा साऊंड येतो आहे, ऑ ऑ आ, त्यावेळी तुम्हाला इंग्लिशमध्ये एच लिहायचं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा क्वच्या पुढे तुम्हाला ऑ किंवा आ असा आवाज येईल त्यावेळी तुम्हाला एच लिहायचं आहे. सो क्वा. आता क्वा म्हटल्यानंतर पुढे शब्द तुम्हाला हा रफार दिसतोय का, क्वार. सो र ला आर आणि शेवटी तुम्हाला दिसते टर. सो जेव्हा कधीही टर अर हा आवाज येईल तुम्हाला माहिती आहे, तुम्ही टीला लावणार ई आर.
सो जेव्हा कधी तुम्हाला अर असा शेवटी साऊंड येतो, जसं तुम्ही टीचरची स्पेलिंग लिहिता ना, ई आर लिहिता, तसंच तुम्हाला इथे लिहायचं आहे क्वार्टर. आता क्विट, क्वार्टर म्हणजे पाव, ओके, क्विट. आता क्विट शब्द कसा लिहिता तर तुम्हाला क्व, पण आपलं काय क्वच्या पुढे यू लिहायचंच आहे. आत्ता तुम्ही बघा हा जो आहे ना क्विट, हा आणि हा याच्यामध्ये हा दीर्घ वेलांटी आहे आणि ही ऱ्हस्व. सो दीर्घला तुम्ही डबल ई ए लिहिता, पण जेव्हा तुम्हाला क्विट असा शॉर्ट साऊंड ईचा करायचा आहे तुम्हाला आय लिहायचा आहे. सो आयचा आवाजसुद्धा ई असतो. So quit. So तुम्हाला या स्वरांची ओळख असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही स्पेलिंग इझिली लिहाल. क्विट, क्विट म्हणजे आपण एखादी गोष्ट सोडून देतो, क्विट. आता सेम स्पेलिंग आहे क्वाईट. बऱ्याच मुलांना क्विट आणि मग क्वाईटमध्ये फरक कळत नाही. ओके, सो आता बघा क्व आलाय, सो you येणारच आहे. आता एक लक्षात घ्या, तुम्ही क्वाई, आई हा जेव्हा साऊंड तुम्हाला ऐकायला येतोय की नाही, क्वाय आय, त्यावेळी तुम्हाला आयचाच वापर करायचा आहे. ओके, पण आता गंमत अशी आहे, तुम्ही म्हणणार जर सर आयचा वापर केला तर पुन्हा ती स्पेलिंग हीच होईल क्विट, मग क्वाईट कसं होईल? तर लक्षात ठेवा, जर क्विट स्पेलिंगला क्वाईट असं लिहायचं असेल तुम्हाला ई लिहायचं आहे, म्हणजे हा जो आय असतो, जर तुम्ही इथे ई साऊंड केला तो आयमध्ये जातो, लाईक क्वाईट. याला मी कॉम्बिनेशन म्हणतो आणि ही गोष्ट आहे ना सरावाने समजायला सुद्धा लागते. क्वोशंट, क्वोशंट हा भागाकारामध्ये तुम्हाला बऱ्याच वेळा, सॉरी अल्जेब्रामध्ये हा तुम्हाला बऱ्याच वेळा येतो की भागाकाराला आपण क्वोशंट म्हणतो. आता क्वो, क्वो पहिल्यांदा क्वीला यू लावला, आत्ता तुम्हाला वो, वोला तुम्हाला माहिती आहे काय, ओ. सो क्वो. आत्ता शंट लिहिताना बरीच मुलं चूक करतात, कारण डोक्यामध्ये काय असतं माहिती आहे का, श म्हणजे बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये असतं मॅक्झिमम काय, तुम्ही काय म्हणाल, बरेच जण म्हणतील श म्हणजे एस एच असं काहीतरी. ओके, सो शंट तुम्ही लिहिताना कदाचित काही जण असं थोडंसं शब्दशः लिहितील, थोडे तुमच्यातले कोणी हुशार असतील तर ते कदाचित स लिहितील, त्यांना वाटेल की स लिहावं. बट हे झालं मराठी स्टाईलने. इंग्रजीमध्ये ना तुम्हाला त्या गोष्टी समजाव्या लागतील की शंटला इंग्रजीमध्ये काय सफिक्स लागतो, तर T I E N T. So shunt. So T I म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं ट, पण तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की टी आयला सुद्धा श म्हटलं जातं. सो कोशंट. क्वाड्रंट हा सुद्धा भूमितीतला शब्द आहे. तुमच्या क्वाड्रंट म्हणजे चरण तुम्हाला माहिती असेल, भूमितीमध्ये हा शब्द येतो क्वाड्रंट. आता क्वा, सो क्यूच्या पुढे लिहिला. आता मी तुम्हाला काय सांगितलं, वॉ किंवा आ हा जेव्हा साऊंड येईल तेव्हा तुम्हाला एच लिहायचं आहे. सो क्वा, ड्र, ड्रला म्हणजे काय, ड आणि र.
बरोबर. आता त्याच्यापुढे अंट असं म्हटलं आहे, क्वाड्रंट. तर बऱ्याच जण काय होतं, स्पेलिंग वाचताना ही स्पेलिंग अशी असते क्वाड्रंट. सो बऱ्याच जणांचं स्पेलिंग वाचताना असं होतं की क्वाड्रँट, बरोबर. त्यामुळे हा एला आपण ॲ म्हणतो, पण लिहिताना मग ते आपल्याला अंडरस्टँड करावं लागतं की मला इथे ए लिहायचं आहे, क्वाड्रंट. क्वाड्रॅटिक, क्वाड्रॅटिक, क्व झाला. क्वा, मी काय म्हटलं, ऑ म्हणायचं असेल तर तुम्हाला काय म्हणायचं लागेल, ए. क्वा. ड्रॅ, ड्रला ए, ड्रॅ. आणि टिक, टिक, टला वेलांटी टी, आणि शेवटचा क म्हणजे सी. क्वा ड्रॅ टिक. तुमच्या डोक्यामध्ये काय येतं? तुमच्या डोक्यामध्ये येतं की के लिहावा, बरोबर. पण मोठ्या स्पेलिंगमध्ये जेव्हा शेवटी क उच्चार होतो, मोस्ट ऑफ the time तुम्ही सीच लिहिता. लक्षात आलं? जेव्हा मोठ्या स्पेलिंग्ज असतील तेव्हा. क्वेक, क्वेक म्हणजे कंप होणे. जसं अर्थक्वेक या शब्दामध्ये तुम्ही तो शब्द ऐकता क्वेक. आता क्वेक शब्द तुम्ही कसा लिहिताय? सो बऱ्याच मुलांचं काय होतं, मात्रा म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं ई. एला इंग्रजीमध्ये ह्या दोन कन्सेप्ट ई आहेच, पण त्याच्याबरोबर ए ई नावाचे जे कॉम्बिनेशन असतं ना, शॉर्ट साऊंड, हे तुम्हाला कळलं पाहिजे. एचा स्वराचा उच्चारसुद्धा ए होतो. त्यामुळे काय होतं, तुम्ही ई पण लिहू शकता, बट तुम्हाला हे व्हिज्युअलाइज करावं लागेल की जर ए लिहिलं तर तुम्हाला एच्या पुढे ई लिहायचं आहे, नाही लिहिलं तर तो क्वॅक होईल. सो तुम्हाला जर क्वेक असा साऊंड द्यायचा असेल तर ए लिहून ई लिहावं लागेल. तुम्ही म्हणणार सर मग आम्ही ई लिहिलं तरी क्वेकच होईल. हो, क्वेकच होईल, पण गंमत हीच आहे की स्पेलिंग काय आहे ते महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय लिहिता येते हे महत्त्वाचं नाही आहे. क्वांटिटी, क्वा, मी काय म्हटलं पहिल्यांदा क्वला क्यू ए लिहिलाच तुम्ही. ऑ, ऑला काय म्हणायचं आहे, ए. क्वान, टी. लक्षात आहे का? फक्त स्पेलिंगला सावकाश वाचा आणि तशी लिहायचा प्रयत्न करा. क्वांटी आणि टी, शेवटचा टी शक्यतो वाय लिहा. शेवटच्या टीला तुम्ही शक्यतो काय लिहिता, वाय, म्हणजे स्वराचा उच्चार आय लिहू नका, कारण स्पेलिंगमध्ये आयने एंड होत नाही वेलांटी. लक्षात आलं? सो इंग्रजीमध्ये वाय लिहा. So T I T I असं लिहू नका. Quantity, qualify, क्यू यू ऑ. मी काय म्हटलं, ऑ आला की तुम्हाला काय लिहायचं आहे? ए. ली, क्वा ली. आता शेवटचा राहिला फाय. आता फायला बरीच मुलं कन्फ्यूज होतात, मग फाय काहीतरी लिहायला जातात की फला आम्हाला माहिती आहे, फ आम्ही एफने लिहू, पण मग फाय कसं लिहिणार? सो बऱ्याच जणांना वाटतं की फला आय लावायला पाहिजे, पण शेवटी आय लागत नाही. सो अशा वेळी वाय. आता तुम्ही काही जण पुन्हा म्हणणार की सर पण तुम्हीच सांगितलं शेवटी वाय लागला की वेलांटीसारखा उच्चार होईल, मग क्वालिफी असं होणार नाही का? तर इंग्रजीमध्ये फला जेव्हा शेवटी वाय लागतो त्याचा साऊंड फाय होतो. सो असं लक्षात ठेवलं ना की तुमच्या ह्या स्पेलिंग्स आपोआप तयार होतात. सो आता मी तुम्हाला एक शब्द देतो आहे, तुम्ही प्रयत्न करा ती स्पेलिंग लिहिण्याची. ओके, शब्द आहे क्वेंच. शांतपणे स्पेलिंगला बघा, हा क्व आहे आणि क्वला मात्रा आहे. सो मात्राला तुम्हाला काय म्हणायचं आहे? क्वे. ओके, क्वे, नंतर न आहे आणि नंतर च आहे. सो तुम्ही क्वेंच ही स्पेलिंग इझिली लिहू शकताय. जर तुम्ही शांतपणे विचार केलात तर तुम्हाला पाठांतर न करता सुद्धा स्पेलिंग लिहिता येतील. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं शेअर जरूर करायचं आहे आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये. धन्यवाद.